महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या विरोधात गीत संगीताद्वारे हास्यास्पद व अश्लील भाषा वापरून अपमान करण्यात आला. त्यामुळे शिवसैनिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला व निषेधार्थ निवेदन लोणी पोलीस स्टेशन अंतर्गत कोल्हार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वणवे यांना निवेदन देण्यात आले. शिवसेना पदाधिकारी उपजिल्हा प्रमुख शिवसेना श्यामभाऊ गोसावी, शहर प्रमुख शिवसेना तुषार काणगरे, उपशहर प्रमुख भारत जाधव, उपशहर प्रमुख शुभम पोपटे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख शिवसेना सुनीता शेळके, शहर प्रमुख शिवसेना पूजा सोमवंशी व उपशहर प्रमुख कावेरी शेळके, गणेश गोसावी, हर्षद बर्डे, विशाल बर्डे, गणेश बर्डे, आदेश बर्डे, सागर गोलवड, दीपक सूर्यवंशी, संदेश काळे, अविनाश गायकवाड, सौरभ बर्डे, वैभव माळी आदी उपस्थित होते.
उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षनेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या ज्याप्रमाणे परवा दिवशी कुणाल कामरा या हरामखोराने ज्याप्रमाणे आपल्या गायनाच्या माध्यमातून अपमान केलेला आहे, तो अपमान शिवसैनिक कधी सहन करणार नाही. कारण आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि दैवतांचं काम करत असताना या ठिकाणी एकनाथजी शिंदे सगळ्यात पुढे आहे आणि त्यांच्या मागे आम्ही सर्व शिवसैनिक उभे असतो. या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आदरणीय सौभाग्यवती शेळकेताई उपस्थित आहेत, शहर प्रमुख या ठिकाणी पूजाताई सोमवंशी आहेत, इतरही महिला आहेत, अशा राऊतताई आहेत आणि सर्वजण या ठिकाणी आल्यानंतर हे निवेदन देत असताना सांगायचं एकच, ही घटना करत असताना वारंवार घटना घडतात कसं काय? ही सुपारी बहादर आहेत, पैसे घेऊन त्या ठिकाणी काहीतरी नेत्यांच्या विरोधात ते कारनामे करत असतात. अशा सुपारी बहादरांचा बंदोबस्त करण्यासाठी कालच आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश काढलेला आहे की अशा सुपारी बहादरांचा या ठिकाणी बिमोड केला जाणार आणि यांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. आणि अशाच प्रकारे नागपूर येथील जी दंगल झालेली आहे त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर त्या हरामखोर अवलादींनी दगडफेक केलेली आहे आणि पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी अपमानित करण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे. याही आधी अशा एक ना अनेक घटना घडलेल्या आहेत. आणि बीड जिल्ह्यामध्ये ज्या वाल्मिक कराडने आमच्या संतोष देशमुख सारख्या एक गरीब सरपंचाची निर्घृण हत्या केलेली आहे, त्या वाल्मिक कराडाने त्या गँगला त्या ठिकाणी त्यांच्या आकाला ही शिक्षा झालीच पाहिजे. कारण एक संतोष जो आहे तो देशमुख तो बिचारा खूप गरीब व्यक्ती होता आणि त्याच्या प्रपंचामध्ये ज्याप्रमाणे जी व्यक्ती आहेत, लहान लहान मुलं आहेत, मुली आहेत, त्या या निराधार झालेल्या आहेत, पण त्यांना आम्ही निराधार होऊन देणार नाहीत. अशा वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे अशा आमच्या अपेक्षा असणार आहेत. सरसेनापती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी ज्याप्रमाणे सांगितलंय, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, राजकारणाशिवाय न्याय मिळत नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही आदरणीय उपनिरीक्षक ओलवे साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलोय. हे निवेदन त्यांनी वरिष्ठांपर्यंत पोहोचावं अशी आमची अपेक्षा असणार आहे. यापुढे असे अन्याय जर होत असतील आणि अशा सुपारी बहादरांना जर समाजापुढे यायचं असेल, कालच आम्ही व्हिडिओ पाहिले तो संजय राऊत त्या कुणाल कामरा बरोबर मिटिंग घेताना आम्ही पाहिलेला आहे. असे मोबाईलवर एक ना अनेक व्हायरल झाले आहेत. उद्धव ठाकरे बरोबर त्या कुणाल कामराच्या मिटिंगा झाल्या आहेत आणि सुपारी बहादर अशा प्रकारे नेत्यांचा अपमान करत असतात तर त्यांची काही आम्ही करणार नाही. या ठिकाणी निवेदन असताना त्याला कठोर शासन झाले पाहिजे अशीच आमची अपेक्षा आहे. मी शिवसेना उपजिल्हा प्रमुख या नात्याने याचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे आमचे शहर प्रमुख तुषारजी बोरोड्या, तुषारजी कनगरे असतील, शुभम पोपटे असतील, त्या ठिकाणी भारत जाधव असेल, सर्व इतर कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. अशा या हरामीला शिक्षा झाली पाहिजे अशीच आमची अपेक्षा असणार आहे. आमच्या सौभाग्यवती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख याही या ठिकाणी आपल्या दोन शब्दामध्ये जाहीर निषेध करतील.
एकनाथ शिंदे साहेब यांच्या कुणाल कामरा यांनी अश्लील शब्दामध्ये त्यांच्या गाण्यामध्ये अश्लील शब्द वापरून त्यांचा अपमान केलेला आहे. त्यामुळे आज आम्ही सग सर्व उपजिल्हा प्रमुख गोस श्याम भाऊ गोसावी, पूजा सोमवंशी शहर प्रमुख, उपशहर प्रमुख कावेरी राऊत, आम्ही सगळे जमलेले आहे. त्यांच्या त्यांच्यावर कड कुणाल कामरा याच्यावर कडक कारवाई करावी हे आमचं, त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन साहेबांना प्रसारित केलेलं आहे.
जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर जो काही अपशब्द वापरलेला आहे, अश्लील शब्द वापरले आहे, हा जो आहे कुणाल कामरा यांनी त्याच्या गाण्यातून वापरलेले आहे. तर या ठिकाणी सर्व शिवसैनिकाच्या वतीने व तसंच कोल्हार भगवतीपूर शहर प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील व तसेच उपशहर प्रमुख असतील व तसेच सर्व सदस्य मंडळी असतील यांच्या वतीने आम्ही कोल्हार दूर क्षेत्र व लोणी पोलीस स्टेशन यांना वनवे साहेब यांना निवेदन देत आहोत. त्या ठिकाणी बोलो.
बोल ना.
तसेच कुणाल कामरा या नावाच्या युक्तीला कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे ही आमच्या सर्व शिवसैनिकांकडून मागणी आहे.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते यांच्या बाबतीमध्ये जी आज महाराष्ट्रामध्ये घटना घडलेली आहे, जसे की कुणाल कामरा या व्यक्तीने गाण्याच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले आहेत त्याच्यासाठी कोल्हार भगवतीपूरच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की हा जो कुणाल कामरा आहे त्याला लवकरात लवकर दंड व्हावा, लवकरात लवकर अटक व्हावी व त्याच्याबद्दल कारवाई करावी.
आठव.
नाही तर मग येत्या काळामध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख शंभू गोसावी यांच्या माध्यमातून तीव्र असा मोर्चा आम्ही या कोल्हार शहरातून काढू, एवढी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.